आपल्यासोबत निष्ठावंत महिला शिवसैनिक देखील आहे, त्यांचं काय म्हणणं आहे? ताई, काय वाटतं आजच्या दिवसाला?
विधानसभा आजच्या दिवसाचा उत्सव एवढा मोठा आहे का महानगरपालिका हिंदू आणि मराठी लोकां लोकांसाठी आज उद्धव ठाकरे काय घोषणा करतील, राजसाहेब उद्धव साहेब एकत्र येणार का, या घोषणेसाठी पण लोकांचं जास्त तिकडे लक्ष आहे. आणि महानगरपालिका आपल्याला जिंकायची आणि आम्ही एकच शिवसेना मानतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे ओरिजिनल. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली प्रबोधनकार ठाकरेंनी ज्यावेळेस शिवसेनेचा नारळ वाढवला आणि बाळासाहेब माझ्या बाळाला सांभाळा, तसंही बाळासाहेबांनी माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा ते आम्हाला शिवसैनिकांना सांगितलेलं आहे. तर आम्ही हा शिवसैनिकांनी हा शब्द पाळून आज मुंबई महानगरपालिकेवर आम्ही भडक भगवा फडकवणारच. आणि मुंबई महानगरपालिकेवर महापौर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा शिवसेनेचाच होणार. चाळीस गद्दार गेले. तुम्ही जर हिंदुत्वासाठी गेले असते तर सुरत गुवाहाटी गोवा करीत नसते गेले. तुम्ही इथे थांबून हिंदुत्वासाठी थांबले असते हो. हिंदुत्व अस्सल हिंदुत्व ते आमच्या शिवसैनिकांमध्ये. चाळीस गद्दार गेले पण शिवसैनिक हा सगळा जाग्यावर आहे. ही शिवसेना जे उद्धव बाळासाहेबांची चालते ही शिवसैनिकांवर चालते. आमदार जाऊ द्या, खासदार जाऊ द्या, पण शिवसैनिक हा जागेवर खंबीर आहे.
नाही, गेल्या गेल्या काही दिवसांपासून दोघे बंधू एकत्र येतील अशी चर्चा आहे, पण नेमका प्रस्ताव कोणी पाठवायचा यावरून अडलेला आहे. आज उद्धव ठाकरे काही घोषणा करतील असं वाटतं तुम्हाला?
नेमका प्रस्ताव हे चुकीचं आहे. हे मीडियावाले हे करतात, प्रस्ताव कोणी हे काहीच नाहीये, आतून त्यांचं चालू आहे आणि होणार दोघे जण. आज नव्वद टक्के उद्धव साहेब काल माझे नगरसेवकांची मिटिंग घेऊन तुम्ही मनसे बरोबर आपल्याला जायला आवडेल का, सगळ्यांनी सांगितलं आम्हाला आवडेल साहेब, कारण त्याच्यात आपलं हित आहे. आणि उद्धव साहेब आज घोषणा करतील नव्वद टक्के तर वाटतं, नाही झालं तरी आज महानगरपालिकेच्या गोष्टीवर लांबून लोक शिवसैनिक आलेले आहे, त्या गोष्टीवर जास्त हे होईल. आणि प्रस्तावाची ही गोष्ट मुळीच नाहीये, कारण दोघे भाऊ एकत्र येणे हे खूप महत्वाचं आहे.
हा, आणखी एक शिवसैनिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटतं आजच्या दिवसाला?
आज दिवाळी दसरा आमच्या शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा दिवाळी साजरी आम्ही करतो शिवसेनेचा.
आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते, त्या प्रकारचा उत्साह तुम्हाला जाणवतोय?
हो, झालं ना, उद्धव साहेबांचा उत्साह आहे आमच्याकडे. निष्ठावंत शिवसैनिक आहेत. हा उत्सव इथे बघा आणि समोर त्यांचा बघा, हे निष्ठावंत हे पैसे देऊन नाही आले.
आणि मला गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं चाललंय, पण आज नेमकं उद्धव ठाकरे
ते वरच्या खोलीवर उद्धव साहेब जे ठरवते ते आम्हाला मान्य आहे. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी आहोत. जे उद्धव साहेब निर्णय घेणार तो आम्हाला मान्य आहे.
तुम्हाला काय वाटतं?
निर्णय घेतील, उद्धव साहेब जो निर्णय घेतील ते सगळ्यांना मान्य होईल. पण काल साहेबांनी सांगितले, राऊत साहेब पण बोलले की MAHARASHTRA हितासाठी आणि लोकांच्या हितासाठी, लोकांच्या मनात आहे की युती व्हावी, ते नक्की होईल असं आम्हाला वाटतं.
चला क्लोज.
तर या आहेत शिवसैनिकांच्या भावना. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे नक्कीच एकत्र येतील आणि मुंबई महापालिकेवर भगवा फडकवतील असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह राजेश काळे, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.